उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaj TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule महानगरपालिका अतिक्रमण प्रमुख प्रसाद जाधव. गेल्या 2-3 महिन्यापासून सातत्याने धुळे शहरातील प्रमुख रस्ते, मार्ग याच्यावरचे वाहतुकीस अडथळा ठरणारे अतिक्रमण महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त कारवाई चालू आहे. आज रोजी मौलीगंज येथील मराठी शाळा क्रमांक 43, 44, 47 व 25 येथील शाळा प्रशासनाने दिलेल्या तक्रारीनुसार मौलवीगंज परिसरात शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारावर व शाळेच्या वर्गखोल्यांच्या बाजूला मोठ्या प्रमाणात पत्री शेड, दुकाने, खाद्यपदार्थाची दुकाने व इतर साहित्याची दुकाने यांनी मोठ्या प्रमाणात रस्त्याची वाहतुकीचा अडथळा ठरवून शेड बांधले होते. यांना यापूर्वी आपण 2 ते 3 वेळा ध्वनी शकपाद्वारे अनाउन्सिंग केली होती, सूचना दिल्या होत्या का सदर अतिक्रमण आपण तात्काळ काढून घेण्याबाबत, पण सदर अतिक्रमण धारकांनी कुठल्याही प्रकारे प्रतिसाद न दिल्याने महाशय आयुक्त तथा प्रशासक अमिताजी दगडे पाटील तो यांच्या मान्यतेने आज पोलीस बंदोबस्तामध्ये मौलीगंज शाळा क्रमांक 43, 44, 47 व 25 लगत असलेले व रस्ता रुंदीत सार्वजनिक वाहतुकीस अडथळा ठरणारे सर्व अतिक्रमण आज रोजी पोलीस बंदोबस्त काढण्यात येत आहे. तसेच अतिक्रमणधारकही मोठ्या प्रमाणात सहकार्य करून त्यांचं अतिक्रमण काढून घेत आहे. तसेच शहरातील प्रमुख रस्ते व मार्गावर वाहतुकीस अडथळा ठरणारे जे जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढून मनपा प्रशासन सहकार्य करावे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.